श्रोते हो नमस्कार. विशेष प्रासंगिक या कार्यक्रमात आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं शंभर दिवसांचा कार्यकाळ नुकताच पूर्ण केला आहे. या काळात सरकारनं लोकाभिमुख अशा अनेक योजना सुरू केल्या आहेत. रस्ते, रेल्वे, बंदरं आणि हवाई वाहतूक या क्षेत्रात तीन लाख कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांना सरकारनं मंजुरी दिली आहे. रस्त्यांचं जाळं विणण्यासाठी पन्नास हजार कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. नमो ड्रोन दिदी योजना केंद्र सरकारनं सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतात कीटकनाशकं आणि खतं फवारणीसाठी बचत गटातल्या महिलांना ड्रोन पायलट म्हणून प्रशिक्षण देण्यात आलं आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी सहाय्यभूत ठरत असलेल्या या योजनेसोबतच प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना या आणि अशा इतर अनेक योजनांविषयी माहिती देत आहेत प्रेरणादायी ग्रंथमालेचे लेखक दत्ता जोशी.
सरकारनं रस्ते, रेल्वे, बंदर, हवाई मार्ग अशा क्षेत्रांमध्ये जवळजवळ तीन लाख कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी दिली आहे. याच्यात साधारण पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या एका मेगा पोर्टचा पण समावेश आहे. महाराष्ट्राच्या वाढवण परिसरामध्ये होणारं बंदर हे एक खूप महत्वाकांक्षी काम महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर असणार आहे. कमी लोकवस्तीच्या भागात रस्त्यांचं जाळं खूप चांगल्या प्रकारे विणलं जावं याच्यासाठी साधारण बासष्ट हजार किलोमीटर लांबीचे रस्ते हे सरकार उभारते. त्याच्यासाठी जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपयांचा निधी सरकारनं उपलब्ध करून दिलेला आहे. साधारण हजार किलोमीटर लांबीचे आठ हायस्पीड रोड कॉरिडॉर आणि नवीन आठ रेल्वे मार्ग यांना पण मंजुरी सरकारनं दिलेली आहे. महिलांचं सबलीकरण हा एक खूप महत्त्वाचा विषय मोदी सरकारनं हातात घेतलेला आहे. नमो ड्रोन दिदी योजना केंद्र सरकारनं सुरू केलेली होती. याच्यामध्ये त्या महिलांना ड्रोनद्वारे शेतीची वेगवेगळी कामं करण्यासाठी म्हणजे कीटकनाशकं, खतांची फवारणी वगैरे करण्यासाठी ड्रोन उपलब्ध करून देण्याची ही योजना आहे. यातनं मध्य प्रदेशात एकाच दिवशी एकशे दोन ड्रोन दिदींनी आपली ड्रोन उडवली, हा एक मोठा विक्रम होता. मध्य प्रदेशातल्या एकोणनव्वद, महाराष्ट्रातल्या दोन महिला ड्रोन पायलट यात सहभागी झाल्या. यांना प्रशिक्षित करणं, यांना ड्रोन उपलब्ध करून देणं, त्याच्यासाठीच्या कर्जाची सोय करणं आणि त्यातनं महिलांना स्वावलंबी स्वयंपूर्ण करणं असा एक खूप मोठा हेतू यामागं होता. केंद्र सरकारनं तीन प्रकारच्या योजना निश्चित केलेल्या आहेत. Core of core scheme, core scheme आणि मेजर सेंट्रल सेक्टर स्कीम्स. अशा या वेगवेगळ्या श्रेणीमध्ये एकंदर सगळ्या मिळून साधारण पस्तीस योजना या सरकारनं अंमलात आणायचं ठरवलंय. गोरगरिबांसाठी प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा ही एक खूप महत्त्वाची योजना यामध्ये आहे.
पन्नास कोटीपेक्षा अधिक लोकांना याचा लाभ होणार आहे आणि ही जगातली सगळ्यात मोठी आरोग्य विमा योजना ठरती आहे. आरोग्य आणि निरोगीपणा केंद्र हा आयुष्यमान भारताचा पहिला भाग, तो पण अंमलात आलेला आहे. दुसरा भाग आरोग्य विमा योजनेच्या रूपानं सुरू केला गेला. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये कर्करोग आणि हृदयविकार याच्यासारख्या गंभीर आजारांसह तेराशे प्रकारच्या आजारांचा समावेश केला गेला आहे. खाजगी रुग्णालयांना पण यात कक्षेत आणलेलं आहे. सामान्य माणसाला अधिकाधिक लाभ होईल, अधिकाधिक त्यांना चांगले उपचार मिळतील असा प्रयत्न सरकारनं केलेला दिसतोय. आयुष्यमान भारत सारखी पण एक महत्वाकांक्षी योजना या सरकारनं आणलेली आहे. नॅशनल हेल्थ एजन्सीनं रुग्णालयामध्ये जवळजवळ चौदा हजार आरोग्य मित्र तैनात केलेले आहेत. छोट्या मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, महिलांपासून अपंगांपर्यंत प्रत्येक समाज घटकाला काही ना काही लाभ व्हावा असं एक मोठं काम या सरकारने उभं केलेलं आहे. संविधानाला महत्त्व देऊन संविधानामध्ये अभिप्रेत असलेलं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समग्र प्रगतीचं चित्र प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हे सरकार काम करतंय हे यातनं दिसायला लागलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं शंभर दिवसांचा कार्यकाळ पूर्ण केल्याच्या पार्श्वभूमीवर विशेष प्रासंगिक हा कार्यक्रम आताच आपण ऐकलात. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.